Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. येरवडा पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील आरोपी निखिल लक्ष्मण राठोड, वयवर्ष 27, राहणार सर्वे नंबर 14, गणपती मंदिराजवळ, पांडुलमान वस्ती, येरवडा, पुणे यास पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांचा तडीपार आदेश क्रमांक 24/2024, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 56(1) अ ब अन्वये दिनांक 23 एप्रिल 2024 रोजीपासून पुणे शहर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालय, पुणे जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपार करण्यात आले आहे. सदरची कारवाई मनोज पाटील, पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4, आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग, संतोष पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरवडा पोलीस स्टेशन, राहुल जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे, येरवडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कामगिरी ही महेश लामखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक येरवडा पोलीस स्टेशन, पोलीस हवालदार सचिन माळी, पोलीस नाईक सचिन शिंदे, पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांच्या पथकाने केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.